तर सर्वजण? तर तब्येत थोडी डाऊन आहे, तरी पण मी मिनी व्लॉग बनवणार आहे. तर यात मिनी व्लॉगमध्ये दोन टिप्स असणार आहेत आणि त्या तुम्हाला युजफुल ठरणार आहेत. तर याच्यासाठी पूर्ण हा मिनी व्लॉग असते.
मी सांगत
कायम माझ्या व्लॉगमध्ये टिप्सच असते आणि त्या तुमच्या म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुमचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, एवढंच मला वाटत असतं कायम. तर ह्या मिरच्या खूप स्टोअर बघा, खूप मिरच्या आणल्या होत्या आणि त्यांना स्वस्त भेटल्या, त्यामुळे आहोंनी खूप मिरच्या घेऊन आले. पण एवढ्या मिरच्या राहणार कशा? आता ह्यांना आणूनच 8 दिवस झाले, कारण का मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या वेळेस ज्यावेळेस भाजी आणली होती, तर त्या मला स्वच्छ करून ठेवायच्या होत्या आणि आज मी बरेच दिवसांनी परत त्या काढल्या आणि त्यात एक दोन अशी खराब झाली होती. पण जर तुम्ही असं देठ वगैरे काढून ठेवल्यात ना मिरच्या, तर जास्त दिवस टिकतात. आणि आता 15 दिवस त्यांना होऊन गेले आहेत बहुतेक, मला असं वाटते 15 दिवस जास्तच झाले असतील. तर दुसरी टीप, पहिली टीप तुम्हाला दाखवले मी आणि दुसरी टीप आहे, तब्येत डाऊन आहे तरी पण ब्लॉग बनवते, कारण का काम आहे ते काम बंद होता कामा नये. तर हा सॉक्स आहे आणि या सॉक्सचा जुना सॉक्स आहे, तर त्याचा वापर मी कशासाठी करणार आहे असं आहे आणि याचा वापर काय करणार आहे, तर जी आपली साबणं असतात, असे तुकडे वगैरे असतात, तर ती मी ह्या डब्यामध्ये साचवून ठेवली होती अशीच. तर त्यांचा वापर आपण कशासाठी करायचा, तर आपल्या घरात बेसिन तर प्रत्येकाच्या घरात आहे, तर हा साबण याच्यात ठेवायचा आहे सॉक्समध्ये घालून आणि मस्तपैकी गाठ मारायची, ट्रिक ट्रिक. आणि याचा वापर आपण बेसिन धुण्यासाठी करायचा आणि आपल्याला स्वच्छ धुवून पण ठेवता येते परत. तर झालं आपलं स्वच्छ बेसिन. तर आजारी असल्यामुळे आहोंनी आणले थोडं खाऊ, तर ते आणायला गेली होती, कारण का त्यांना जायचं होतं बाहेर आणि मला जायचं होतं मोटर चालू करायला, कारण का पाणी संपलं होतं त्यामुळे. तर आता मोटर बंद करणार आहे, कारण का मगाशी चालू करून गेली होती, आता बंद करायला आले. आणि हा आमचा घर दिसते बघा इथून. रानात आल्यानंतर एक प्रॉब्लेम कायम होत असतो माझ्यासोबत आणि मला दिला धोका, तर चपलीने मला दिला धोका, चप्पलच तुटले. तर ठीक आहे चला आता असंच. त्याच्यानंतर घरी गेल्यावर समोर दिसला भंगारवाला.
छान टोपं होती, मस्त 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 भांडी पण होती, तर मला घ्यायची होती. तर माझी केसं वगैरे होती, तर मला ती केसं पण देऊन मग ती भांडी वगैरे मी घेत असते. कारण का पैसा काय येते जाते, पण एखादी वस्तू घेतली ना तर ती कायम लक्षात राहते. तर मी कायम अशीच करते, माझे जी केसं मी साठवून ठेवते ना ती सर्व देऊन मग भांडीच घेत असते, भले छोटं मोठं. तर मला टोप पाहिजे होता, ह्या असं टोप घेतलं आहे, कारण का भरपूर म्हणजे आहेत टोपं माझ्याकडं, याला पातेलं बोलतात, तर मी घेतलं आहे बघा, छान आहे. काय धुतलंय त्याला नाही का, धुवून कुशी. तर बघू शकताय ते कामं तर सर्व झालेले आहेत आवरून. हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे, कारण का आत्ता टायमिंग झालेला आहे मेडिसिनचा आणि थोडी रेस्टची गरज आहे. कारण का उठल्यापासून आपण आजारी असलो तरी आपल्याला घरातली कामंही करावीच लागतात, नाही केली तर मग तसंच पसारा होता आणि पसारामुळे आपण जरा जास्तच आजारी पडतो. तर मग आता बाकी सर्व कामं पण आवरून घेतलीत. आणि हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर तुम्ही पण घ्या काळजी, म्हणजे अशा ह्या टॅबलेट वगैरे घ्यावी लागणार नाही तुम्हाला पण. काय करणार, सर्दी थंडी असल्यामुळे सर्दी जाम झाले सर्दीने. बाकी दाढ वगैरे होती दुखत, पण ती पण आता आहे व्यवस्थित. तर चला बाय, भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि सकाळीच अपलोड केलेला आहे एक ब्लॉग मी, तर सिम्पलमध्ये मेकअप तुम्ही कसं करू शकता. आणि लवकरच एक अजून युनिक असा टॉपिक घेऊन येणार आहे मी, ते म्हणजे कोणासाठी, तर ज्या हाऊसवाईफ आहेत, घरामध्ये सर्व घर सांभाळून स्वतःकडं थोडा दुर्लक्ष आहे, तर यांच्यासाठी मी एक मिनी ब्लॉग आणणार आहे. तर म्हणजे त्या कोणता टॉपिक आहे ते पण तुम्हाला समजेल. तर तो ब्लॉग उद्या येईल, तर याच्यासाठी सर्वांनी माझे ब्लॉग बघा. चेहऱ्यावरून कळत असेल माझ्या की मी आजारी आहे की नाही. आणि उद्या महत्त्वाचा एक, उद्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, उद्या गुरुवार आहे. आणि परवा तुम्हाला ब्लॉग तो क्वचित दिसेल की उद्या मी स्पेशल कुठे जाणार आहे आणि काय करणार आहे, आणि खरंच त्याच्यात जो सुख आहे तो कशातच नाही. तर तो पण ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि उद्यासाठी मला आज रिकवर व्हायचं आहे, तर स्वामींकडे हीच प्रार्थना करते की मला उद्याचा दिवस मला महत्त्वाचा आहे, तर उद्यासाठी मी एकदम ठणठणीत झाली पाहिजे. तर चला बाय, इथेच मी आता ब्लॉग एंड करते.